अनेक स्मशानभूमीमध्ये झाडं नाही आहेत. मी आता ह्या जिल्ह्यामध्ये पण काही अंत्यविधीला गेलो होतो उन्हाळ्यामध्ये, उभं राहायला सावली नाही, लोक एक एक किलोमीटर दूर उभं राहत होते आणि नंतर विधीला हजर राहत होते. की प्रत्येक गावात किमान 5 वडाची झाडं आपण लावायची आणि मग गाव तेथे वड असं नाव देऊन मग तो एक अभियान तयार केलं, उपक्रम तयार केला. आणि जे कुटुंब पात्र होत नाही त्यांना आम्ही NGO यांच्यामार्फत मदत देतोय. हा एक शासकीय कार्यक्रम म्हणून आम्ही घेतोय, एक हात मदतीचा असं मी त्याला नाव दिलंय.
नमस्कार, मी उमा शिंदे ADNच्या सर्व दर्शकांचं या विशेष सदरात स्वागत करते. दिवाळीच्या पार्श्वभूमीवर आपण ADN डिजिटल दिवाळी 2025 हे सदर सुरू केलं आहे आणि आजच्या आपल्या या विशेष सदरमध्ये आपल्यासोबत छत्रपती संभाजीनगरचे जिल्हाधिकारी दिलीप स्वामी सर आहेत. सर, मी ADNच्या दर्शकांच्या वतीने तुमचं मनपूर्वक स्वागत करते आणि तुम्हाला दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छाही देते.
धन्यवाद. शुभेच्छा आपणालाही, सर्व दर्शकांनाही मनपूर्वक शुभेच्छा.
Thank you so much sir. आपण मुलाखतीला सुरुवात करूयात. सुरुवातीला सर, सर्वप्रथम तुमचं अभिनंदन. राज्य शासनाच्या वतीने तुम्ही जे रेव्हेन्यू मॉडेल सुरू केलं आहे ते राज्यभर राबवण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. तर मला जाणून घ्यायला आवडेल की ते मॉडेल नेमकं काय आहे आणि त्यामागची संकल्पना काय आहे?
नाही, मॉडेल वगैरे असं काही नाही आहे. त्याच्यामध्ये महसूल प्रशासनामध्ये आपणा सर्वांना माहिती आहे, ग्रामस्तरावर तलाठी असतो, त्यांच्यावर निरीक्षण ठेवण्यासाठी मंडळ अधिकारी असतात, त्यानंतर तहसीलदार, मग उपजिल्हाधिकारी, मग जिल्हाधिकारी अशी एक हायरार्की ठरलेली आहे. त्यामध्ये मध्यंतरीच्या कालावधीमध्ये मंडळ अधिकारी ही जी पद आहेत, या मंडळ अधिकारी पदाचं जे काही काम आहे, मग आढावा घेणे असेल, रिपोर्टिंग करणं असेल, गावांना व्हिजिट देणे असेल, हे काम कुठेतरी कमी होत चाललेलं होतं आणि मंडळाधिकाऱ्यांची कार्यक्षमता त्यामुळं कमी झाली होती. त्यामुळं मी मे 2025मध्ये याचा सर्व अभ्यास करून एक 2 पानाचं परिपत्रक काढलं होतं. म्हणजे आपल्या जिल्ह्यापुरता तो आदेश निर्गमित करून मंडळ अधिकारी ही जी संस्था आहे त्यांना कार्यक्षम करण्यासाठी आम्ही काही पावलं उचलले होते. आणि त्यामध्ये मंडळ अधिकाऱ्यांनी काय काय करायचं, कधीपर्यंत करायचं, मंडळ अधिकाऱ्यांचे कार्यालयच अस्तित्वात नव्हते, ते सगळे आम्ही एस्टॅब्लिश केले. मंडळ अधिकाऱ्यांचे काही ठिकाणी ट्रेनिंग घेतले आणि त्यांना प्रशासनामध्ये ॲक्टिव्ह केलं, जेणेकरून जलद आणि गतिमान प्रशासन ही जी शासनाची एक उद्दिष्ट आहे ती सफल व्हावं म्हणून आम्ही ते ॲक्टिवेट मंडळाधिकारी करण्यासाठी ते उपक्रम राबवला होता. आणि त्याच मेपासून आतापर्यंत त्याच्यावर चांगल्या पद्धतीनं काम जिल्ह्यात झालेलं होतं. आणि त्याच धर्तीवर महसूल विभागाने महाराष्ट्र शासनाच्या परवा 10 ऑक्टोबरला एक आदेश निर्गमित करून तीच प्रणाली पूर्ण राज्यभर लागू केलेली आहे आणि ज्याच्या माध्यमातून मंडळ अधिकारी यांना पूर्ण कार्यक्षमपणे काम करण्यासाठी प्रेरित केलेलं आहे. आणि तो आमचा एक उपक्रम राज्यभर लागू झाल्यामुळं आमच्या अधिकाऱ्यांना त्याचा निश्चित आनंद झालेला आहे आणि आमच्यासाठी सुद्धा ती गौरवाची बाब आहे.
जी नक्कीच.
यानंतर आपण पाहिलं की या पावसाळ्यामध्ये भूतो ना भविष्यती असा ओला दुष्काळ आणि महापूर आपल्या छत्रपती संभाजीनगर वासियांना आणि ग्रामीण भागातील जनतेला पाहायला मिळाला. तर या महापुरामध्ये नेमकं आपत्ती व्यवस्थापन कसं करण्यात आलं?
नाही, पूर्ण महाराष्ट्रभर आणि विशेषतः मराठवाड्यामध्ये पहिल्या टप्प्यामध्ये खूप अतिवृष्टी झाली होती. त्यावेळेस छत्रपती संभाजीनगरमध्ये सुदैवानं अतिवृष्टी झाली नव्हती, परंतु शेवटच्या टप्प्यामध्ये नंतर खूप अतिवृष्टीला 2-3 दिवस सामोरं जावं लागलं. म्हणजे जिल्ह्यामध्ये जवळजवळ 150% पाऊस झालेला आहे आपल्याकडे आणि 84 मंडळामध्ये अतिवृष्टी झालेली आहे. म्हणजे जवळजवळ पूर्ण जिल्ह्यामध्येच अतिवृष्टी झाली. जवळजवळ 6 लाख हेक्टरपेक्षा जास्त क्षेत्रफळावर पिकाचं नुकसान झालेलं आहे. आणि या सर्व अतिवृष्टीच्या कालावधीमध्ये आम्ही प्राधान्य दिलं होतं जीवितहानी होऊ देऊ नये आणि आमची नैसर्गिक आपत्ती निवारण कक्ष, आमचे सर्व महसूल अधिकारी, पोलीस अधिकारी आणि सर्व संबंधित अधिकाऱ्यांना ॲक्टिवेट ठेवून आपण जिल्ह्यामध्ये जवळजवळ 450 लोकांचे प्राण वाचवले आहेत. म्हणजे अपवादात्मक 1-2 ठिकाणी नंतर जीवितहानी झाली, परंतु आम्ही जे लक्ष केंद्रित केलं होतं त्यामुळं अनेक ठिकाणी गंगापूर असेल, पैठण असेल, वैजापूर असेल, सिल्लोड असेल, या ठिकाणी पुरामध्ये गावाला वेढा दिल्यामुळं गावात अडकलेले अनेक लोकांना आमच्या बोटीमधून आम्ही त्यांना सुरक्षित स्थळी हलवलं. त्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये जीवितहानी वाचली, हा एक समाधानाची बाब आहे. त्यानंतर नुकसान जे झालेलं आहे त्याचं पंचनामे करण्याचं एक फार मोठं आव्हान आमच्या समोर होतं. ते पंचनामेसुद्धा 100% आमची परवा दिवशी संपन्न म्हणजे पूर्ण झालेले आहेत आणि त्याचीसुद्धा जी प्रपत्र अबकडमध्ये मागणी करावी लागते ती सुद्धा मागणी आमची शासनाकडे गेलेली आहे. आणि या सर्व पार्श्वभूमीवर आम्ही संपूर्ण यंत्रणा आमची फील्डवर होती, शेतात होती, शेतकऱ्यासोबत होती. म्हणजे प्रत्यक्ष आपण त्यावेळेस काही मदत जरी नाही करू शकलो तरी शासन तुमच्या सोबत आहे, तुम्ही काळजी करू नका, हा एक धीर देण्याचा उपक्रम आम्ही पूर्ण जिल्हाभरामध्ये राबवलेला आहे आणि त्यामुळे खूप शेतकऱ्यांना त्याचं समाधान पण व्यक्त केलेलं आहे.
जी नक्कीच. या आपत्तीच्या काळामध्ये प्रशासन आणि जिल्हाधिकारी कार्यालयाची संपूर्ण यंत्रणा शेतकऱ्यांच्या पाठीशी उभी असल्यामुळे त्यांना जास्त काळजी करण्याची गरज भासली नाही असं चित्र सगळीकडेच पाहायला मिळालं. यानंतर आपण शिक्षण विभागाकडे वळूया. शिक्षण विभागासाठी तुम्ही जो दशसूत्री कार्यक्रम सुरू केला आहे त्याबद्दल काय सांगू इच्छिता?
नाही, दशसूत्री हा फार व्यापक कार्यक्रम आहे. मी मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद सोलापूर असताना मी तो तयार केला होता. तो अनेक पालकांशी, विद्यार्थ्यांशी, शिक्षण तज्ज्ञांशी बोलल्यानंतर आणि प्रत्यक्ष गावागावामध्ये ग्रामीण भागामधली जी परिस्थिती निर्माण झालेली आहे त्याचा अभ्यास करून एक 10 पॉईंट तयार केले, 10 मुद्दे जे की शाळेमध्ये आम्ही राबवतोय. त्यामध्ये आता जे विद्यार्थी आहेत ते संस्कारापासून दूर चाललेले आहेत, म्हणून संस्कारक्षम विद्यार्थी घडवणे. त्यानंतर आरोग्याचं फार विद्यार्थ्यांचं नुकसान सध्या झालेलं आहे. नको त्या पदार्थाचे पदार्थ खाल्ल्यामुळं, नको ते पदार्थ फूड्स, नको ते बाटलीबंद पेय, यामुळं परिसरामध्ये अनेक 18 ते 21 वर्ष वय असलेल्या मुलाला सुद्धा हार्ट अटॅक येत आहेत. डायजेस्टिव्ह सिस्टीम अनेक विद्यार्थ्यांची खराब झालेली आहे. हे अतिशय धोक्याच्या गोष्टी आहेत ज्याच्याकडे आपलं सगळ्यांचं दुर्लक्ष होत होतं. म्हणून मग आरोग्यक्षम विद्यार्थी घडवणे, जसं संस्कारक्षम विद्यार्थी घडवणे तसं आरोग्यक्षम विद्यार्थी घडवणे. त्याच्यानंतर अनेक स्पर्धा परीक्षाला विद्यार्थ्यांना सामोरं जावं लागणार आहे आणि आपले विद्यार्थी ग्रॅज्युएट झाल्यावर स्पर्धा परीक्षेची तयारी सुरू करतात, तेव्हा तयारी सुरू करून यश मिळणार नाही आहे. ते आपल्याला प्राथमिक शाळेपासून स्पर्धा परीक्षेची तयारी करावं लागेल, म्हणून स्पर्धाक्षम विद्यार्थी घडवणे. त्यानंतर आता टेक्नॉलॉजी इतका ॲडव्हान्स झालेला आहे, आपण आपल्या घरी मुलं मुली मोबाईल वापरताना आपल्याला काळजी वाटते, परंतु आता आपण मोबाईलपासून विद्यार्थी दूर ठेवून चालणार नाही, कारण IT क्षेत्राने एवढी प्रगती केली आहे की ITला सोबत घेऊनच आपल्याला जगावं लागणार आहे. पण धोका त्याच्यातले लक्षात घेऊन विद्यार्थ्यांना IT क्षम घडवणे, जे IT क्षम विद्यार्थी घडवणे हा एक त्याच्यामध्ये मुद्दा आहे. आणि मग मोबाईलवर काय बघावं, काय बघू नये, शरीरावर काय परिणाम होणार, डोळ्यावर काय परिणाम होणार, मनावर काय परिणाम होणार, आपल्या संस्कार संस्कृतीवर काय परिणाम होणार, हे आम्ही आता शाळेमध्ये या संस्कारक्षम विद्यार्थी घडवण्यामध्ये शिकवतोय. कौशल्यपूर्ण विद्यार्थी घडवण्याचा एक त्याच्यामध्ये पॉईंट आहे, जे की सर्वच विद्यार्थी काही IAS, IPS किंवा डॉक्टर, इंजिनियर होणार नाहीत. तर कौशल्य चांगला उत्कृष्ट गायक व्हायला पाहिजे, उत्कृष्ट शेतकरी व्हायला पाहिजे, उत्कृष्ट शिक्षक व्हायला पाहिजे. आणि कुठलं ना कुठलं कौशल्य जर आपण विद्यार्थ्याला दिलं तर त्याच्या आधारे तो जीवन चांगल्या पद्धतीने जगू शकतो, ते दिलेलं आहे. ज्याच्यामध्ये विद्यार्थ्यांना रस आहे त्या विषयामध्ये त्यांना खतपाणी घालून त्या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन कसं करता येईल, असे अनेक 10 मुद्दे आहेत. शिक्षकांनी स्वतः स्वतः अपडेट राहण्यासाठी एक त्याच्यामध्ये मुद्दा दिलेला आहे की आपले शिक्षक जनरली जे 10 वर्षापूर्वी 20 वर्षापूर्वी जे पुस्तकं छापले त्याच्यातलंच विद्यार्थ्यांना शिकवतात. मध्यंतरीच्या काळामध्ये कितीतरी संशोधन झालेलं आहे, कितीतरी अपडेशन झालेलं आहे, घटनेमध्ये कितीतरी दुरुस्त्या झालेल्या आहेत, हे कोणी शिकवायचं विद्यार्थ्यांना? म्हणून विद्यार्थ्यांनी सुद्धा अपडेट होण्यासाठी एक त्याच्यामध्ये मुद्दा आहे. त्याच्यानंतर स्त्रीचा, मुलींचा, नारीचा सन्मान करणे याचा एक मुद्दा आम्ही त्याच्यामध्ये घेतलेला आहे. आणि मग पालकांना आम्ही सांगतोय की घरी जे आपण मुलींना बंधनं घालतो ते मुलांना घाला, सगळे बंधनं मुलींना का घालता? आणि मग शाळेमध्ये लहानपणापासून मुलींचा, स्त्रीचा सन्मान करायला शिकवलं तर हे आता सध्या जे अनुचित प्रकार घडतात हे निश्चितपणे कमी होणार आहे. अनेक आश्रमशाळेमधील वयोवृद्ध लोकांची संख्या दिवसेंदिवस वाढते आहे. आई वडिलांचा सन्मान, गुरुजनांचा सन्मान, वडीलधाऱ्याचा सन्मान हे शिकवण्यासाठी आम्ही छोटे छोटे उपक्रम शाळेमध्ये घेतोय. आणि ह्या दशसूत्रीच्या माध्यमातून मागच्या 2-3 वर्षामध्ये अनेक सक्सेस स्टोऱ्या समोर आलेल्या आहेत, अनेक विभक्त झालेले घरं एकत्र आलेले आहेत आणि अनेक पालकांनी शिक्षकांना भेटून समाधान व्यक्त केले की या दशसूत्रीच्या अंमलबजावणीनंतर आमच्या विद्यार्थ्यांमध्ये जमीन आसमानचा बदल झालेला आहे.
नक्कीच आपण त्यानंतर जो शहर आणि ग्रामीण भागामध्ये स्मशानभूमीचा प्रश्न भेडसावत होता, ज्यामध्ये आपण असं म्हणतो की माणसाचा शेवट गोड झाला पाहिजे किंवा बरोबर झाला पाहिजे, एक डेथ विथ डिग्निटी ही जी कन्सेप्ट आहे, तर या स्मशानभूमीचा प्रश्न सोडवण्यासाठी जिल्हा प्रशासनाच्या वतीनं काय उपाय करण्यात आले आहेत?
हा अत्यंत जिव्हाळ्याचा विषय आहे. ग्रामीण भागामधल्या लोकांना अनेक अडचणीला सामोरं जावं लागते. आपल्याला आपण वर्तमानपत्रात वाचत असेल की अनेक ठिकाणी स्मशानभूमीला जायला रस्ता नाही आहे, अनेक ठिकाणी शेड नाही आहेत, अनेक ठिकाणी इलेक्ट्रिसिटी सोय नाही, अनेक गावामध्ये स्मशानभूमीला जागाच नाही आहे, अनेक गावामध्ये सातबाराला स्मशानभूमीची नोंद आहे परंतु प्रत्यक्षात तिथं वापर नाही आहे. अनेक गावामध्ये स्मशानभूमीचा वापर चांगल्या पद्धतीने होतोय पण त्या जागेची सातबाराला स्मशानभूमी म्हणून नोंद नाही आहे. असे बऱ्याच ठिकाणी नदी नाले पार करून जावं लागतंय आणि तुम्हाला आश्चर्य वाटेल की पावसाळ्यामध्ये बऱ्याच ठिकाणी डेड बॉडी घेऊन प्रतीक्षा करावं लागते, नदीतलं पाणी कधी ओसरते ते. म्हणजे अतिशय म्हणजे ज्यांच्या घरच्या व्यक्तीचा डेथ झालाय त्या व्यक्तींना किती यातना द्यायचं. आणि माणूस आयुष्यभर जगण्यासाठी इतकं मोठं सामोरं जातं अनेक अडचणीला, अनेक प्रसंगाला, आणि मग मृत्यूनंतर ते त्याचा मृत्यू हा समाधानानं त्याची अंत्यविधी झाली पाहिजेत आणि किमान त्या अंत्यविधीच्या वेळेस त्यांच्या कुटुंबातल्या लोकांना त्याचा त्रास नाही झाला पाहिजे. अनेक स्मशानभूमीमध्ये झाडं नाही आहेत. मी आता ह्या जिल्ह्यामध्ये पण काही अंत्यविधीला गेलो होतो उन्हाळ्यामध्ये, उभं राहायला सावली नाही, लोक एक एक किलोमीटर दूर उभं राहत होते आणि नंतर विधीला हजर राहत होते. तर हा सगळा प्रकार लक्षात घेऊन मी एक तिथे मोहीम घेतली होती, स्मशानभूमी समस्या निवारण अभियान म्हणून, आणि त्याच्यामध्ये आपण पूर्ण जिल्ह्यातल्या स्मशानभूमीचा डिटेल अभ्यास करून त्याचा एक ब्ल्यूप्रिंट तयार केलेला आहे. आणि तो जो ब्ल्यूप्रिंट आहे मी DPDCच्या मीटिंगमध्ये पालकमंत्री महोदयाची परवानगी घेऊन मी त्याचं सादरीकरण केलं होतं आणि सर्वच आमदार महोदयाने त्याच्याबद्दल अत्यंत समाधान व्यक्त केलं. आणि आपल्या जिल्ह्याचे सन्माननीय पालकमंत्री महोदय संजय शिरसाट सरांनी त्याच दिवशी सभेमध्ये जाहीर केलं की DPDCतला प्रत्येक आमदार महोदयांना 1 कोटी रुपये फक्त स्मशानभूमीच्या समस्यासाठी त्यांनी त्या दिवशी मंजूर केले आणि त्याचे कामाचे आता प्रस्ताव आलेले आहेत, ते कामं सुरू होतील. पण एवढ्यावरच काम ते थांबणार नाही आहे. जवळजवळ 80% गावामध्ये काही ना काहीतरी समस्या आहे आणि ते टप्प्याटप्प्यानं आम्ही दूर करतोय. आता जे DPDCतून काम होणार आहे ते DPDCतून करतोय. काही आम्ही ग्रामपंचायतीला सांगितले तुमच्या निधीतून करा. आमच्या अधिकारी कर्मचाऱ्यांना मी आवाहन केले की लोकवर्गणीतून सुद्धा काही जिथं 5-10 लाखाचं काम आहे, काही काही ठिकाणी 2-4 लाखात काम होणार आहे, तर त्या ठिकाणी आपण लोकवर्गणी करू, NGOची मदत घेऊ आणि या छोट्या छोट्या समस्यावर मात करू, जेणेकरून एक साधारणतः 1-1.25 वर्षामध्ये जिल्ह्यातील कुठलीही स्मशानभूमीची समस्या राहणार नाही. यासाठी आपण प्रयत्न करू. जर समस्त नागरिकांनी आणि लोकप्रतिनिधींनी जर सहकार्य केलं तर 100% हा विषय कायमचा संपून जाईल.
नक्कीच सर्वांच्या सहभागातून समस्या लवकर सोडवली जाते.
यानंतर जे एक गावात एक तरी वडाचं झाड असावं अशी तुमची एक कन्सेप्ट आहे आणि आपण पाहतो की पूर्वीच्या काळी गावात पार होती आणि पारावर म्हातारे बसलेले असायचे. जरी गावात म्हातारे सापडले नाही कुठे तर ते कुठं सापडतील हे माहीत असायचं, पण आता ते नाहीसे होत चालले डेव्हलपमेंटमुळे. तर ही कन्सेप्ट काय आहे आणि त्याला नागरिकांकडून कसा प्रतिसाद मिळतोय?
नाही, आपण जर आता वडाच्या झाडाचे फायदे बघितलं, आपण गुगलवर तुम्ही सर्च करा, जवळजवळ 20-21 प्रकारचे फायदे आपल्याला एक ह्युमन बिईंगला, माणसाला मिळतात. आणि पूर्वजांनी काही उगाच लावलेले नव्हते. वडाच्या झाडांना इतका मान दिलेला आहे संस्कृतीने, त्याचं कारणच हे आहे की त्याचे खूप फायदे आहेत. आणि कालांतराने मध्यंतरीच्या काळामध्ये आता पूर्वी जर बघितलं तर प्रत्येक गावामध्ये आपण जेव्हा जायचो तेव्हा वडाचं झाडच आपलं स्वागत करायचं, किंबहुना त्या गावच्या चारी बाजूना वडाचे झाडं असायचे. परंतु आता जर गावात गेलं तर झाडच दिसत नाही वडाचं. आणि एक संस्कृतीचा फार मोठा ऱ्हास आहे आणि ते पर्यावरणाचा सुद्धा ऱ्हास आहे. म्हणून मग आपण एकदम 10,000 झाडं लावू, 15,000 झाडं लावू असं करण्यापेक्षा मग विचार केला मागच्या पावसाळ्यामध्ये की प्रत्येक गावात किमान 5 वडाची झाडं आपण लावायची आणि मग गाव तेथे वड असं नाव देऊन मग तो एक अभियान तयार केलं, उपक्रम तयार केला. कृषी विभाग, सामाजिक वनीकरण, वन विभाग, महसूल विभाग, ग्रामपंचायत विभाग यांची बैठक घेतली, त्यांना प्रशिक्षण दिलं. आमच्या खर्चातून आम्ही त्याचे रोपटे उपलब्ध केले, म्हणजे शासनावर सुद्धा त्याचा भार आम्ही टाकला नाही आणि गावागावामध्ये त्याचं महत्त्व पटवून दिले. आणि मागच्या पावसाळ्यामध्ये आम्ही प्रत्येक गावात 5 वडाची झाडं लावून त्याच्या जबाबदाऱ्या निश्चित केल्या. कारण झाड लावताना बरेच लोक असतात, फोटो सेशन होते पण नंतर विसरून जातात, म्हणून आम्ही ती जबाबदारी दिली. आणि मला आनंद आहे सांगायला, मी आता जिथं जिथं गावात दौऱ्याला जातो तिथं आवर्जून मी त्या झाडाला व्हिजिट करतो, रोपटं किती वाढलंय ते. आणि जवळजवळ 80% ठिकाणी ते रोपटे आता रुजलेले आहेत आणि एक 5-10 वर्षामध्ये ते मोठे वडाचे झाड त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळेल. आणि त्या वडाच्या झाडाच्या माध्यमातून त्या गावचा पर्यावरणाचा विकास होईल, त्या गावाला शुद्ध हवा मिळेल, त्या गावाचं जलसंधारण मृदसंधारण होईल. आणि या चळवळीमध्ये मला वाटते प्रत्येक गावकऱ्यांनी, लोकांनी, पॉलिटिकल पार्टीने झोकून दिलं पाहिजे. कारण भविष्याच्या दृष्टिकोनातून सगळे लोक भौतिक सुविधेकडे वळत असताना पर्यावरणाकडे कोणाचं लक्ष नाही आहे. प्रत्येक आईवडील आपल्या मुलासाठी संपत्ती कसं जमा करता येईल, गाडी, घोडे, बंगले सगळे जमा करायचा प्रयत्न करतात. त्याच्यात काय वाईट नाही आहे, प्रत्येकजण आईवडील प्रयत्न करतात. परंतु त्या आपल्या मुलांसाठी उद्या पर्यावरण चांगलं राहणार आहे का ह्याच्याबद्दल मात्र कोणी विचार करत नाही. आणि जेव्हा आम्ही लोकांना सहकार्य करण्याची विनंती करतो तेव्हा फार कमी लोक समोर येतात. बऱ्याच ठिकाणी फक्त फोटो सेशन पुरतं वृक्षारोपणाचा कार्यक्रम होतो. हे बंद झालं पाहिजे. आणि प्रत्येक नागरिकानं, आता जवळजवळ 30-40 लाख लोकसंख्या जिल्ह्यामध्ये आहे, प्रत्येक नागरिकाने एक झाड लावलं तर 40 लाख झाडं होऊ शकतात.
तर ह्या पद्धतीने एक चळवळ म्हणून आता पाऊस खूप झालेला आहे, सगळ्या सध्या ओलावा खूप आहे, प्रत्येक सणावाराला वृक्षारोपणाचे कार्यक्रम लोकांनी घेतले पाहिजेत आणि फक्त कार्यक्रम घेऊन थांबले नाही पाहिजेत, तर ते झाडं जगवले पाहिजेत. आणि अशा पद्धतीनं जर लोकांनी, मी तर आमच्या अधिकारी कर्मचाऱ्याला नेहमी सांगत असतो आणि मी पण ते अंमल करतो, वेड लागल्यासारखं झाड लावलं पाहिजे. हा माझा एक स्लोगन आहे. वेड लागल्यासारखं आपण जर झाडं लावलं तरच पुढची पिढी चांगल्या पद्धतीने जगू शकेल, नाहीतर श्वासोश्वासाला शुद्ध हवा राहणार नाही.
यानंतर आपल्याला सर्वांना म्हणजे भारतातही सगळीकडे मराठवाडा हा आत्महत्याग्रस्त भाग म्हणून खूप प्रसिद्ध आहे. तर आपल्या क्षेत्रातही बरेच शेतकरी आत्महत्या करतात. तर तुम्ही या कुटुंबियांसोबत, आत्महत्याग्रस्त कुटुंबीय जे आहेत त्यांच्यासोबत तुम्ही सायंकाळ घालवायची अशी एक माणुसकी म्हणून एक खारीचा वाटा उचलण्याचा प्रयत्न करताय. तर तुमचा हा आनंद नेमका कसा आहे आणि अनुभव कसा आहे तुमचा हा?
नाही, हा फार संवेदनशील विषय आहे. आता आम्ही मागच्या 2 वर्षामध्ये 250 शेतकऱ्यांनी आत्महत्या केलेली आहे आणि काही अपवाद सोडले, काही चांगल्या घरचे आहेत, परंतु बऱ्याच कुटुंबामध्ये दिवा पेटत नाही, चूल पेटत नाही अशी परिस्थिती आहे. त्यांना मदत करायचा आमचा प्रयत्न चालू आहे. मी गणपती उत्सवाच्या वेळेस मी माझ्या घरीसुद्धा 50 कुटुंबांना जेवणासाठी निमंत्रण दिलं होतं आणि त्या कुटुंबासोबत आमचं संपूर्ण कुटुंब जेवण घेतलं. त्यावेळेसच्या त्या माऊलींच्या ज्या काही भावना होत्या त्या अतिशय म्हणजे मनाला म्हणजे हे पूर्ण होत्या, दुःख पोहोचवणाऱ्या. आणि म्हणून तेव्हाच मी ठरवलं होतं की दिवाळीमध्ये सुद्धा काही ना काहीतरी आपण या कुटुंबांना मदत केली पाहिजे. म्हणून आम्ही 2 पार्ट केले त्याच्यामध्ये, एक तरी शासकीय मदत द्यायची. त्याच्यामुळे मागच्या 15 दिवसापासून आम्ही या सर्व शेतकरी कुटुंबाचं सर्वेक्षण करून त्यांच्या बैठका घेतल्यात आणि मागच्या सोमवार मंगळवार आज प्रत्येक कुटुंबाला एक कुठल्या ना कुठल्या शासकीय योजनेचा लाभ, जे कुटुंब पात्र होतात त्यांना त्या शासकीय योजनेचा लाभ देतोय आणि जे कुटुंब पात्र होत नाही त्यांना आम्ही NGO यांच्यामार्फत मदत देतोय. हा एक शासकीय कार्यक्रम म्हणून आम्ही घेतोय, एक हात मदतीचा असं मी त्याला नाव दिलंय. आणि दुसरा आम्ही एक आमच्या पर्सनल भावना म्हणून, एक माणूस म्हणून आम्ही आमचे सगळे अधिकारी कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून या प्रत्येक कुटुंबाला एक किट देतोय. एक किट पण अशी साधी नाही आहे किंवा स्वीटचा बॉक्स नाही आहे की दिवाळीला लागणारं जेवढं साहित्य आहे एका कुटुंबाला लागेल एवढं, जवळजवळ 5 ते 6 हजाराचा तो एक बॉक्स होतोय. त्याच्यामध्ये डाळ, साबण, तेल, खोबरे तेल, फोंडीचं तेल, चटण्या, सगळं सगळं प्रकार दिवाळीला जे जे लागते ते सगळा एक बॉक्स तयार करण्याचं काम आम्ही हाती घेतलं आहे. आणि आमच्या वतीनं या सर्व कुटुंबाला एक एक बॉक्स पण आम्ही उद्या आणि परवा त्याचे 16 आणि 17ला ते कार्यक्रम ठेवलेत. कुठलाही गाजावाजा न करता त्यांना अशी भावना की आम्हाला कोणीतरी मदत करतंय त्यांच्यात निर्माण होणे आणि आम्ही काहीतरी मदत करतोय अशी आमच्यात भावना निर्माण होणे, अशा अत्यंत साध्या पद्धतीनं ह्या कुटुंबासोबत आम्ही दिवाळी साजरी करणार आहोत. तेवढाच त्यांना आधार आणि या माध्यमातून शासन तुमच्या सोबत आहे, तुमच्या पाठीशी आहे, तुम्ही काही काळजी करू नका, हा संदेश आम्हाला द्यायचा.
संवेदनशील प्रशासनाची एक झलक या उपक्रमातून आपल्याला पाहायला मिळते. यानंतर काही महिन्यांपूर्वी तुम्ही थेट सरकारी कार्यालयांमध्ये जाऊन पोहोचत होते. सकाळी सकाळी तुम्ही कार्यालयात जायचे, तर अधिकारी वेळेवर यावेत यासाठी तुम्ही हे पाऊल उचललं असं तुम्ही बोलताना सांगितलं होतं. तर यानंतर आणि त्या आधीच्या काळात काय बदल तुम्हाला जाणवतोय?
नाही, निश्चितपणे आम्ही मध्ये अचानकपणे कार्यालय वेळेच्या अगोदर मी बऱ्याच ऑफिसमध्ये जाऊन बसलो, खूप लोकांचं त्याच्यानंतर माझे सर्व डेप्टी कलेक्टरनाही पाठवून दिलं, त्याची तपासणी झाली, त्याच्यानंतर बऱ्याच कर्मचाऱ्यावर कारवाई पण झाली आणि त्यानंतर सुरळीतपणे काम सुरू झालेलं आहे. आता लोक सांगतात की साहेब आता लोक वेळेवर येतात, पूर्ण दिवस बसतात, परंतु हळूहळू परत सवय लागतात जुन्या, त्याच्यामुळे अधूनमधून हे अशा तपासण्या आम्हाला करावं लागतात. आम्ही महसूल विभागामध्ये याच्यावर जास्त भर दिला होता. आता ह्या दुसऱ्या टप्प्यामध्ये आम्ही दुसऱ्या विभागावर याच्यावर लक्ष केंद्रित करतोय आणि तिथं सुद्धा अधिकारी कर्मचारी वेळेवर येतात का, कारण पूर्ण वेळेचा पगार ते लोक घेतात आणि नागरिक कधी पण येऊ शकतात, कार्यालयीन वेळेमध्ये ते कधी पण येऊ शकतात आणि त्यांना प्रतीक्षेत ठेवणं म्हणजे हा गुन्हा आहे. खरं म्हणजे तसं तशा पद्धतीनं व्हायला नाही पाहिजेत. उलट पक्षी थोडं लवकर आलं पाहिजेत आणि उशिरा ऑफिसमधून गेलं पाहिजेत. आणि मी स्वतः तसं करतोय आणि माझ्या माध्यमातून मी माझ्या अधिकारी कर्मचाऱ्याला पण उदाहरण देतोय. मी स्वतः न करता त्यांना काही सांगत नाही आहे. मी 9:30 9:45च्या आत मी कार्यालयात असतो, रात्री 8:30-9 वाजेपर्यंत मी कार्यालयात असतो. तुम्ही थोडं जास्तीचं काम केलं तर लोकांना त्याची चांगली सेवा मिळेल आणि लोकांच्या भावना पण विभागासाठी चांगल्या होतील, त्यासाठी सुद्धा आमचे प्रयत्न चालू आहेत.
नक्कीच सर. शेवटी आपण जाता जाता ADNच्या प्रेक्षकांसाठी एक जिल्ह्याचे पालक म्हणून सर्व जनतेसाठी काय शुभेच्छा देऊ इच्छिता?
सध्या अतिवृष्टीच्या पार्श्वभूमीवर प्रशासन सर्व शेतकऱ्यांना मदत करण्यासाठी धडपड करत आहे. या दिवाळीमध्ये मी आपणा सर्वांना दिवाळीच्या मनापासून शुभेच्छा देत असताना आपल्याला नम्र विनंती करतो की आपल्याला या दिवाळीमध्ये ज्यांच्या घरी दिवा पेटणार नाही अशा कुटुंबासोबत दिवाळी साजरी करा. ज्यांच्या घरी चूल पेटणार नाही त्यांच्या घरी चूल पेटण्यासाठी जे काही मदत करता येईल ते आपण मदत करा. माझी आपल्याला अशी विनंती आहे की हे दुःख निवारण्यासाठी प्रत्येकाने सिंहाचा वाटा घ्या. सिंहाचा वाटा घेता येत नसेल तर खारीचा वाटा यामध्ये आपण उचलावा आणि आपल्या परिसरामध्ये आपल्या अवतीभोवतीमध्ये असलेल्या कुटुंबांना सोबत घेऊन आपण दिवाळी साजरी करावं, एवढं मी विनंती आपणा सर्वांना करतो. जिल्ह्यातील समस्त नागरिकांना मी माझ्या वतीनं, महसूल विभागाच्या वतीनं दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा.
जिल्हाधिकारी महोदयांचे ADN साठी वेळात वेळ दिल्याबद्दल मी मनपूर्वक आभार मानते आणि पुनश्च एकदा तुम्हाला दिवाळीच्या शुभेच्छा देते.
धन्यवाद. ADNचे पण संपूर्ण टीमचे मनापासून धन्यवाद. आपणा सर्वांनाही दिवाळीच्या शुभेच्छा.
धन्यवाद सर. या सदरामध्ये आपण अजून मान्यवरांना भेटणार आहोत, तोपर्यंत पाहत रहा ADN news.